फक्त मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि
वेद आणि अध्यात्म यांच्यावरील आपलं ज्ञान केवळ अलौकिक आहे महाराजा, केवळ अलौकिक.
माझं प्रवचन तुला खोटं वाटतं?
हा मूर्ख बाई आहे ती. आणि त्या गोसावड्याचं तर काय सांगावं, हा वेडा आहे तो, ठार वेडा. त्या स्वामीच्या विरोधामध्ये मी एकटाच आहे की काय? पण आता तुम्ही आहात माझ्या बरोबर.
येऊन दे स्वामीला, मग बघतोच.
नुसतं बघू नका, चारी मुंड्या असंच चित करा त्याला की तोंड काळ करून गावातून पळ काढला पाहिजे त्याने.
स्वामी,
मी आत्ताच्या आता स्वामींकडे जाते आणि या सगळ्याची तक्रार करते.
शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो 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 शंभो.
स्वामी.
काय हरिबाई, कुणाचं गारहाणं घेऊन आलीस?
स्वामी, मला ठाऊक आहे तुम्हाला सगळं काही कळतं, तुमच्यापासून काही लपून राहिलेलं नाही. तरी पण मला तुमच्याकडे तक्रार करायची आहे. ते बाबा सबनीस आणि नारायण शास्त्री आहेत ना, ते तुमच्याबद्दल वाटेल ते बोलतात, तुमची निंदा नालस्ती करतात, तुम्हाला हिणवतात.
अगं बोलू देत की, त्यांच्या शब्दांनी आम्हाला भोकं पडतायत का? काय फरक पडतोय त्यांनी? त्यांनी काय फरक पडतोय का आम्हाला? सांग ना. अगं जो तो आपल्या आकलन शक्तीप्रमाणे बुद्धीप्रमाणे चालतो, बोलतो, वागतो, आपल्याला काय फरक पडतोय त्यांनी?
पण त्यांना कळत कसं नाही? ते एवढे मोठे विद्वान आहेत ना.
हम्म अगं तुला जे कळतं तेवढं सुद्धा त्यांना कळत नाही. अगं कुणाबद्दलही वाईट बोलू नये, चिंतू नये हे तुला कळतं, पण त्यांना कळत नाही.
पण असं का स्वामी?
अगं मी कोण आहे हे तू पाहिलंयस, त्यांनी नाही. बुद्धीचे नुसते डांगोरे पिटून चालत नाही, तेवढी पोच असावी लागते.
तरी स्वामी, त्यांना त्यांची जागा दाखवलीच पाहिजे, त्यांना चांगला धडा शिकवलाच पाहिजे.
वेळ आली की ज्याला त्याला आपसूक सत्य काय ते कळतं. अगं गर्वाचे घर खाली असते हे दाखवून देण्यासाठी आपण ते घर पाडायची आवश्यकता नसते. वेळ आली की त्या त्या माणसाला ते बरोबर कळतं.
पण वेळ आत्ताच का नाही येत?
अगं प्रत्येक गोष्टीची वेळ ठरलेली असते, त्यासाठी ती वेळ यावी लागते. सगळं काही पूर्वनियोजित असतं.
कुणी किती निंदा करावी, कुणी किती अहंकार बाळगावा, तो किती काळ बाळगावा, कधी समर्पित व्हावं, सगळं ठरलेलं असतं. ज्याचे त्याचे भोग आहेत ते. वेळेआधी संपवू म्हटले तर पुढच्या जन्मात भोगावे लागतील. ठीक आहे, हनुमान जयंतीला मी मंदिरात येतोय, त्याची तयारी कर जा.
होय स्वामी.
असा हा अनुभावक ज्ञाता किंवा भोगता होतो. आणि मग श म्हणजे शारीरिक स्थूल स्वरूपात, द्र म्हणजे द्रष्टा म्हणून जगासमोर येतो.
कर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर.
आणि द्र म्हणजे द्रष्टा होतो. आलं का काही तुमच्या लक्षात?
का रे, आता का बोलती बंद झाली? स्वामी, आज द्यास तुम्ही तुमच्या ज्ञानाची कसोटी.
<laughs>
देणार का कसोटी?
कसोटी?
हम्म.
कसली कसोटी? म्हणजे काय करायचं मी?
हे बाबा सबनीस यांच्याबरोबर वेदशास्त्र आणि अध्यात्म या विषयावर चर्चा करायची. होऊन जाऊन दे. हा, आज काय तो सोक्ष मोक्ष लावूनच टाकूया आपण.
काय स्वामी, आहे का तयारी? करायची का सुरुवात? तयार आहात ना तुम्ही?
मी मी काय बोलणार वेद आणि पुराणांवर? त्यातलं मला काय कळतंय?
का? पण तुमच्या भक्तांना तर असं वाटतं की तुम्हाला सगळंच कळतं, तुम्हाला सर्व ज्ञान आहे, तुम्ही सर्वश्रेष्ठ ज्ञानी आहात.
मग आता का गप्प झालात? होऊन जाऊन द्या आज. तुमच्या भक्तांना तुमच्या विद्वत्तेवर, तुमच्या क्षमतेवर फार विश्वास आहे ना? मग दाखवून द्या की आता, होऊन जाऊन द्या. तुम्ही किती पाण्यात आहात ते कळेलच सर्वांना.
शास्त्री बुवा, स्वामींसमोर असं बोलायला तुमची जीभ ददावते तरी कशी? काय बोलताय तुम्ही?
सत्य तेच बोलतोय मी. आता तुमचे स्वामी आता का काचकूच करतायत? बोलती का बंद झाली त्यांची? करा की म्हणावं सामना, कळू दे तरी त्यांना किती कळतंय ते वेद आणि पुराणांमधलं.
<laughs> कसल्या कसल्या लीला दाखवता म्हणे. आता माझ्याशी वेदांतावर चर्चा करून तुमची लीला दाखवा की.
हो तेच तर, दाखवा की लीला नेहमीसारखा एखादा चमत्कार करून. एरवी थातूर मातूर खेळ करून लोकांना गंडा घालत असता, आता चालवा की ते अस्त्र. सगळं झूट आहे हो, काही खरं नाही. भोंदू स्वामी आहे भोंदू. ह्यांच्यासारख्या अडाण्यांना फसवायचं आणि स्वतःला मोठा स्वामी साधू संत म्हणून घ्यायचं.
शास्त्री बुवा, बस करा आता. आमचे स्वामी कोण आहेत हे अजून कळलं नाही तुम्हाला. त्यांना या जगातलंच नाही तर त्याच्या पलीकडचं सुद्धा कळतं. प्रत्यक्ष ईश्वर आहेत ते. त्यांना असं अर्वाच्य बोलून पापाचे धनी होऊ नका.
पाहिलं, इतकी जिरली तरी अजून त्यांचं समाधान होत नाही. बघा तरी यांची अंधनिष्ठा. हा स्वामी शेपूट घालून पळायला बघतोय आणि हे लोक अजूनही तेच आख्यान लावून बसले, स्वामी स्वामी स्वामी.
जीभ आवरा तुमची. स्वामी काही बोलत नाही म्हणून वाटेल तर बोलत सुटाल. त्यांच्या वाट्याला जाल ना तर भस्म होईल तुमचं. स्वामींची नालस्ती कराल तर पश्चाताप करण्याची वेळ येईल.
पश्चाताप तो तर तुम्हाला करावा लागेल. या स्वामीचा जप करताना मग आता करा पश्चाताप.
झालं तुमचं बोलून? आता आमची वामकुक्षीची वेळ झाली आहे, आम्ही निघतो आता.
स्वामी, स्वामी.
पळाला भोंदू स्वामी.
हा पळपुटेपणा आता स्वतःवर डाव उलटला तसा पळून गेला तुमचा स्वामी. <laughs>
काय नाहीतर काय, परीक्षा द्यायची वेळ आली तेव्हा कसा पळून गेला भोंदू स्वामी.
साप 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 साप
थांबा बाबा थांबा. वैद्यबुवा आहेत का?
नाही आहे, ते शेजारच्या गावी गेले आहे.
शेजारच्या गावी गेले?
होय.
बर बर.
अरे देवा, ओ शास्त्री, आता काय करायचं?
ओ काळजी करू नका, मांत्रिक बुवा आहे, ते नक्की विष उतरवतील. अरे चला रे, या.
चला चला चला.
आणा रे आणा. सबनीस या,
शास्त्री, शास्त्री काहीतरी करावं.
काळजी करू नका, मी आहे ना. मांत्रिक बुवा. हो मा... अरे हा, म्हैसोबाच्या जत्रेला गेले असतील. सगळे मांत्रिक जमतात ना तिकडे.
अरे देवा, माझं काय होणार?
अरे बापरे, आता काय करायचं?
काय काळजी करू नका, काहीतरी उपाय नक्की सापडेल.
आता आता एकच उपाय आहे. आता आता यांना फक्त स्वामी समर्थच वाचवू शकतात, फक्त स्वामी समर्थ.
छे, तो भोंदू स्वामी काय करणार आहे? अजिबात नाही, मी येणार नाही त्यांच्याकडे.
हे बघा, हे बघा शास्त्री, स्वामी माझे प्राण वाचवणार असतील ना तर मला घेऊन चला त्यांच्याकडे. मला मला घेऊन चला स्वामींकडे.
अहो सबनीस, काय तो जीव वाचवणार तुमचा भोंदू स्वामी?
नाही, मला घेऊन चला स्वामी समर्थांकडे, मला घेऊन चला स्वामी समर्थांकडे.
अरे माझं ऐका, अरे त्या भोंदू स्वामीकडे जाऊ नका, ऐका माझं.
स्वामी, स्वामी.
बघूया तरी हा स्वामी समर्थ काय करतो ते.
स्वामी, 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 स्वामी मला माफ करा स्वामी, स्वामी, स्वामी मला वाचवा स्वामी,
अरे प्रत्यक्ष ज्ञानसूर्य आमचे चरण धरतोय.
माझा जीव वाचवा स्वामी, मला माफ करा
काय सबनीस, काय झालं?
स्वामी, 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 मला साप चावलाय स्वामी, स्वामी माझ्या सापाचं विष उतरवा स्वामी.
हम्म, विषावर उतारा हवाय म्हणून तू आमच्याकडे आलायस. अरे पण आम्ही काय करणार? अरे आम्ही लीला करतो, चमत्कार करतो असं तुझंच म्हणणं आहे ना? अरे पण आम्हाला त्यातलं काही कळत नाही बाबा. आम्हाला वेद पुराण काही कळत नाही. आम्ही नालायक आहोत. आमच्या लीला चमत्कार सगळं खोटं आहे असं तूच म्हणतोस ना? आम्ही भोंदू आहोत.
नाही नाही हो, चुकलं स्वामी.
तेव्हा आता आम्ही तुला कसं बरं करणार?
नाही नाही स्वामी, स्वामी आता तुम्हीच मला यातून वाचवू शकता स्वामी. स्वामी फक्त तुमचाच आधार आहे स्वामी. स्वामी, स्वामी प्राण कंठाशी आले स्वामी, स्वामी.
ही बुद्धी आता होते तुला? कुठे गेला तो तुझ्या पांडित्याचा तोरा? आता तुझ्या अहंकाराचं काय झालं रे बाबा? आणि तुझा वेदांत, त्याचाही विसर पडला तुला? अरे लोकांना वेदांतावरच प्रवचन देतोस ना तू? लोका सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः कोरडे पाषाण. अरे अशी गत आहे तुझी. अरे अशी नुसती पोपटपंची करून देव भेटत नसतो. अध्यात्म काय, वेदांत काय, पहिला धडा आहे. अहंकार धरू नका. अरे अहंकार सुटला नाही तर देव भेटेल कसा? अहंकार, मीपणा पक्व फळासारखा गळून पडायला हवा. नुसतं हे पुस्तकी पांडित्य, पोपटपंची काय कामाची? खरं अध्यात्म काय ते आधी जाणून घ्या. अरे अध्यात्म म्हणजे केवळ पोकळ शब्दांचे बुडबुडे नव्हेत. अरे नुसतं बोलभांडपणा नव्हे, तर स्वतः अनुभव घेणे.
परमेश्वराच्या अस्तित्वाचं प्रत्यंतर घेणे. अनुभव येथे व्हावा शिष्टाचार, न चालती चार आम्हा पुढे, असं तुक्या म्हणून गेलाय. ते काय उगीच काय? आधी ईश्वराचं अस्तित्व जाणवायला हवं, त्याच्याशी तादात्म्य पावायला हवं, त्याच्याशी एकरूप व्हायला हवं.
स्वामी, स्वामी माझी चूक झाली स्वामी. स्वामी मी पुन्हा कधी गर्व धरणार नाही स्वामी. स्वामी मला माफ करा स्वामी. स्वामी मला माफ करा स्वामी. स्वामी, स्वामी, स्वामी या सापाचं विष उतरवा स्वामी. स्वामी मला साप चावलाय.
साप चावलाय? कुठे दाखव.
स्वामी, स्वामी
ठीक आहे, जा रे, एक ताट घेऊन ये.
स्वामी, स्वामी फार वेदना होत आहे स्वामी. स्वामी मला वाचवा स्वामी. स्वामी.
स्वामी,
ठेवते ताट तिकडे, पायाच्या बाजूला ठेव. सबनीस, तुमचा सापानी दंश केलेला पाय तिथे ठेवा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की।
स्वामी, स्वामी,
समजलं आता? झालं समाधान?
स्वामी क्षमा करा स्वामी.
परमेश्वरी सत्तेविषयी कधीही शंका घेऊ नये.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की।
अरे होत्याच नव्हतं करायची ताकद असते परमेश्वरात. येऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
स्वतः अनुभव घेतल्या वाचून सिद्धांत बोलत सुटणे हे नुसते शब्दज्ञान उथळ पाण्याच्या खळखळाटासारखं असतं. त्या मोठेपणाच्या ताठ्याने राहणं उचित नाही.